Khadakwasla धरण सोमवारी शंभर टक्के भरल्यानंतर धरणातून मुठा नदीत पाणी सोडण्यात आले. यानंतर खडकवासला धरणातून सोडलेल्या पाण्याची आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला शहर अध्यक्षा रुपाली चाकणकर आणि महिलांनी खणा नारळ आणि ओटी भरून पूजा केली. यावेळी सगळ्यांचे जीवन समृद्ध करत असताना अशीच बाराही महिने खळखळून वाहत राहा अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली आहे. यावेळी खडकवासला ग्रामपंचायत सरपंच सौरभ मते, शुभांगी खिरीट, देविका पारगे, पूनम मते, सीमा मते, आशा मते, अजय मते, अनिकेत मते मते आदित्य मते उपस्थित होते. वास्तविक पाहता धरणाची ओटी भरून पूजा करण्याचा मान शहराच्या प्रथम नागरिकाचा अर्थात महापौरांचा असतो असे बोलले जाते. दरवर्षी शहराचे प्रथम नागरिक म्हणून जे महापौर असतील त्यांच्या हस्ते खडकवासल्यात जलपूजन केले जाते. त्यातच गेल्या वर्षीपासून महापौर पद महिलांसाठी राखीव असल्याने मुक्ता टिळक यांच्या रूपाने शहराला महिला प्रथम नागरिक लाभले आहेत आणि त्यांना जलपूजन करणे शक्य होते. असे असताना गेल्या वर्षी देखील राष्ट्रवादीच्या नगरसेविका लक्ष्मी दुधाने आणि दीपाली धुमाळ यांनी महापौरांना चेकमेट करत खडकवासला धरणाची ओटी भरून पूजा केली होती आणि आज देखील राष्ट्रवादीच्या महिला शहर अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनीच पुढाकार घेतल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलंय.
खडकवासला ग्रामपंचायत सरपंच, सर्व सदस्य आणि राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या वतीनं खडकवासला धरणामधून सोडलेल्या पाण्याचं खण्या नारळांनी ओटी भरून पूजा करण्यात आली. गेली अनेक वर्षापासूनची ही परंपरा आहे. धरणामधून सोडलेला पाणी पुरवठा हा संपूर्ण पुणे शहराला होतो. तिथून पुढे उजनीपर्यंत सर्वच नागरिकांचं, शेतकऱ्यांचं, कामगारांचं, सर्वांचं जीवन समृद्ध करणारं आहे. त्यामुळे साहजिकच पुणेकरांच्या वतीनं एक कृतज्ञता व्यक्त केली गेली पाहिजे. पण कुठेतरी अनेक वर्षापासूनची परंपरा असेल, स्वर्गीय आदरणीय चंचलाताई कोत्रे असतील, त्या महापौर असताना त्यांनी त्यावेळेस पूजा केली होती. वैशालीताई बनकर असतील, प्रशांत दादा जगताप असतील, दत्ताभाऊ दणकडे असतील, या सगळ्यांनीच कुठेतरी ही कृतज्ञता व्यक्त करत असताना प्रत्येक वर्षी धरणातून सोडलेल्या पाण्याचं जलपूजन केलं. पण गेल्या दोन वर्षापासून ही परंपरा खंडित होतीये. निश्चितच कुठेतरी आपण कृतज्ञ झालोय की काय ही भावना मनामध्ये येते. आणि गेल्या दोन दिवसापासून प्रथम नागरिक असणाऱ्यांना कदाचित कामामुळे वेळ मिळत नसेल, म्हणून आज आमच्या राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टीच्या वतीनं जलपूजन करण्यात आलं आणि ही कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.